नहीं चलेगी, नहीं चलेगी, गुंडागर्दी नहीं चलेगी. शिरपूर शहर पोलीस स्टेशनवर धडकला मूक मोर्चा. भाजपाचे तालुका अध्यक्ष व वाघाडी गावातील सरपंच किशोर माळी यांच्यावर ग्रामपंचायत कार्यालयात जीवघेणा हल्ला झाल्याच्या निषेधार्थ शिरपूर शहर पोलीस स्टेशनवर ग्रामस्थांचा काळ्या फिती व काळे झेंडे दाखवत निषेध मूक मोर्चा धडकला. यावेळी या हल्ल्याच्या घटनेसोबतच शिरपूर पोलिसांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. काल दिनांक 20 रोजी सकाळच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील वाघाडी गावातील सरपंच व भाजपाचे शिरपूर तालुका अध्यक्ष किशोर माळी यांच्यावर ग्रामपंचायतीत भ्याड हल्ला झाल्याची घटना घडली. यात किशोर माळी यांच्यासह 3 जण गंभीर जखमी झालेत. घटनेनंतर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल करण्यात आली आणि यातील 2 संशयितांना शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. किशोर माळी यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ वाघाडी येथील महिला व ग्रामस्थ, तरुण तरुणींसह विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी शिरपूर शहरातील वराडे येथून शिरपूर शहर पोलीस स्टेशनवर मूक मोर्चा काढला. या मोर्चात पुरुषांसह महिला, तरुण तरुणींचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. विशेष म्हणजे या मोर्चादरम्यान एकही पोलीस वाहन नव्हते. शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या आवारात मोर्चा धडकल्यानंतर अनेकांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. पोलिसांच्या कामगिरीवर यावेळी प्रश्न उपस्थित करण्यात आले. गुंडगिरी वाढत असताना पोलिसांकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. यावेळी महिलांनी देखील आक्रोश व्यक्त केला. मुलींना शाळेत जाण्याची देखील भीती वाटते. गावात अवैध दारू विक्री होताना देखील पोलिसांकडून लक्ष दिले जात नसल्याचे यावेळी तरुणीने सांगितले. मूक मोर्चात शिरपूर तालुका काँग्रेस कमिटी, शिवसेना उबाठा, सावता परिषद, अखिल भारतीय माळी महासंघ, शिवसेना शिंदे गट, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, भारतीय जनता युवा मोर्चा, मनसे, शिरपूर तालुका स्वस्त धान्य दुकानदार असोसिएशन, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, करणी सेना यांनी निवेदनाद्वारे सहभाग नोंदवत शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांना यावेळी निवेदन देण्यात आले.
हात चालू आहे ज्याचे दारूवाल्यांचे, म्हणून त्यांचं त्याचं जगात दारूचे अड्डे चालता. कशाबद्दल चालता? पोलीस गाडी सुद्धा आली नाही. एकही पोलीस गावात आला नाही काल. त्यांचे बस स्टँडवर जगात चालता तरी कोणी त्यांना कोणी आळा घालत नाही. मुली शाळेत जाता, मुलींना शिट्ट्या मारता, डोळे मारता, आडतीडं बोलता, तरी प्रशासन काही कारवाई करत नाही. आमच्याच कुटुंबाला का बरं असे करताय? त्यांनी काय बिघडवलंय का त्यांचं? का बिघडवलंय? मागच्या वेळेस भांडण झाली, यांनी झाकून दिला. हात चालू आहे ज्याचे दारूवाल्यांचे, म्हणून त्यांचं त्याचं जगात दारूचे अड्डे चालता. कशाबद्दल चालता? न्याय आहे का नाही?
गाडीमध्ये आज किशोर नानाचा माझे भाऊ येईल, आज जर काही करता काही झालं असतं, आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघितलं असतं? हा, आमचा हातचा आहे तो या प्रकारचा कुटुंबाला. त्याने काय कोणाचं वाईट केलंय का? हा, एकट्या दुकट्या बघून वार करताय कशाला? अरे तुम्ही मर्द आहे तर समोर या 50 लोकांमध्ये आणि 50 लोकांमध्ये वार करा.